उठा झोपलेल्या मराठ्यांनो, येऊ द्या तुम्हाला जाग. आरक्षणासाठी लढतोय आपला अंतरवालीचा वाघ, आपला अंतरवालीचा वाघ. जरांगे पाटील बसलेत उपोषणाला, जरांगे पाटील बसलेत उपोषणाला, अन्न पाणी नाही पोटात, घाम फुटलाय छातीला. सरकार तुम्ही आरक्षण द्यावाच लागेल आमच्या मराठ्याच्या जातीला, आमच्या मराठ्याच्या जातीला. काट्यामध्ये काटा आणेदार सराट्याचा, आरक्षणासाठी लढतोय आपला मनोजदादा मराठ्याचा, आपला मनोजदादा मराठ्याचा. असे आले किती गेले नाही कुणाचे न होणार, असे आले किती गेले नाही कुणाचे न होणार. जरांगे पाटील माझे आरक्षण मिळून दाखविणार, जरांगे पाटील माझे आरक्षण मिळून दाखविणार. असे आले किती गेले कुणी नाही कुणासाठी, असे आले किती गेले कुणी नाही कुणासाठी. जरांगे पाटील माझे हायत गोरगरिबाच्या पाठी, जरांगे पाटील माझे हायत गोरगरिबाच्या पाठी. आरक्षण द्याव सरकार नका बोलू रागान, आरक्षण द्याव सरकार नका बोलू रागान. या जरांगे पाटलान फोडले डार काळी वागान, या जरांगे पाटलान फोडले डार काळी वागान, या जरांगे पाटलान फोडले डार काळी वागान. वाघ बसला उपोषणाला छातीवरी ठेवूनी दोंडा, वाघ बसला उपोषणाला छातीवरी ठेवूनी दोंडा. चला उठा मराठ्यानो, चला उठा मराठ्यानो, फडका जरांग्याचा झेंडा. चला उठा मराठ्यानो, फडका जरांग्याचा झेंडा. वाघ बसला उपोषणाला धरणी कापती थरथरा, वाघ बसला उपोषणाला धरणी कापती थरथरा. मनोज जरांगे असल कुण्या मावलीचा हिरा, मनोज जरांगे असल कुण्या मावलीचा हिरा. वाघ बसला उपोषणाला या आरक्षणासाठी, मनोज जरांगे पाटील आहे गोर गरीबाच्या पाठी. काय जन्म घेतला बाई, काय जन्म घेतला बाई कुण्या वाघिणीच्या पोटी, काय जन्म घेतला बाई कुण्या वाघिणीच्या पोटी. वाघ बसला उपोषणाला अन्ना पाण्याचा केला या त्याग, आरक्षण देईना कुणी आला सरकाराचा राग. आता दाहोनी उठलाया, आता दाहोनी उठलाया आमचा मराठ्याचा वाघ आता दाहोनी उठलाया आमचा मराठ्याचा वाघ. वाघ बसला उपोषणाला, काय बोललाया दाढीवाला, दुधा पाणी पेवनी काय बसतोच उपोषणाला, काय बसतोच उपोषणाला, आरक्षण नाही मिळणार तुला. चला उठा मराठ्यानो, चला उठा मराठ्यानो, धडा शिकू सरकाराला. चला उठा मराठ्यानो, धडा शिकू सरकाराला. उपोषणालाही बसलं कुण्या वाघिणीच बाळ, आरक्षण मिळावा म्हणून जीव करीतो या तळमळ. या जरांगे पाटलाचा, या जरांगे पाटलाचा उजळण शिवाजी सारखा काळ. या जरांगे पाटलाचा उजळण शिवाजी सारखा काळ. हे आरक्षण मिळाल्यावर उजळण शिवाजी सारखा काळ. भाषण सांगतानी हाल तो डावा हात, या जरांगे पाटलाची गेली गावो गावी मात. आता मागे नाही सरणार, आता मागे नाही सरणार आमची मराठ्याची जात. आता मागे नाही सरणार आमची मराठ्याची जात. जालना जिल्ह्याचा गेवराई तालुक्याचा, जालना जिल्ह्याचा गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील असल कुण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील असल कुण्या वाघिणीचा.